नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील पिंपरखेड गावाजवळ पहाटेच्या सुमारास एक भीषण अपघात घडलाय. या अपघातात छत्तीस वर्षीय शेतकरी गोकुळ अविनाश मोरे यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पहाटेच्या वेळेस सहा वाजताच्या सुमारास गोकुळ मोरे हे नेहमीप्रमाणे आपल्या शेतीकडे जात होते. याचवेळी पिंपरखेड बस स्टॉप जवळून येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की मोरे यांचा जागीच मृत्यू झालाय.
पहाटे सहाच्या सुमारास नांदगाव तालुक्यातील पिंपरखेड गावाजवळ एक हृदयद्रावक अपघात घडला. गावातील शेतकरी गोकुळ अविनाश मोरे आपल्या शेतावर कामासाठी जात असताना एका अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की गोकुळ मोरे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून स्थानिक पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. गोकुळ मोरे हे मेहनती, साधे आणि सर्वांच्या मदतीला धावणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या मृत्यूने पिंपरखेड गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. आई वडील, दोन लहान मुले आणि एक मुलगी असा त्यांचा परिवार या दुर्दैवी घटनेनंतर पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे अज्ञात वाहन चालकाचा शोध घेऊन त्याला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. रस्त्यावरील बेफिक्री आणि बेजबाबदार वाहन चालक हे आता जीवघेणे ठरत आहे आणि यावर प्रशासनाने गांभीर्याने पावलं उचलणं अत्यावश्यक झालं आहे.